देशाचे प्रधानमंत्री आज सातारा जिल्ह्यात येऊन गेले. मी चौकशी करत होतो. कराडला आले. अपेक्षा अशी होती की कराडला गेल्याच्या नंतर महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्याचा उमेदीचा काळ त्यांनी केला. देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाल्यानंतर मग देशाचं संरक्षण असो, देशाचं गृह खातं असो, देशाचं अर्थ खातं असो, देशाचं परराष्ट्र खातं असो, या सगळ्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवायचं काम या महान नेत्यांनी केलं. अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री कराडला गेल्याच्या नंतर एक तर समाधीचं दर्शन घेतील किंवा कमीत कमी प्रचंड देशाच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा आदरयुक्त उल्लेख तरी करतील. पण या दोन्ही गोष्टी घडल्या नाही. राज्य हे लोकांच्यासाठी चालवायचं आणि ते कशा पद्धतीने चालवायचं याचा विचार नेतृत्वाने करायचा असतो आणि तो या ठिकाणी केला गेला नाही. यशवंतरावजींचं नाव घेतलं नाही त्यामुळे यशवंतरावजींची अप्रतिष्ठा होत नाही, पण अशा महामानवाच्या दुर्लक्ष जी व्यक्ती करते तिच्या संबंधीची चर्चा ही अनुकूल होऊ शकते.